नमस्कार. काही दिवसांसाठी मी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केला नव्हता. ह्याचं कारण हे की मी UKहून मुंबईला प्रवास करत होते. वेल्सहून लंडनला 6 तास प्रवास करून 3 बॅग्स घेऊन जाणं हे माझ्यासाठी अशक्यच होतं, म्हणून मी माझे बॅग्स आधीच दादाकडे पॅक करून ठेवलेले. सकाळी 9:30ची फ्लाईट होती, त्यामुळे मी एअरपोर्टला जवळजवळ 6च्या सुमारासच पोहोचले. एअरपोर्टवर चेकिंग माझी अर्धा तासात आटोपली आणि मग माझ्याकडे खूपच फावला वेळ होता एअरपोर्ट एक्सप्लोअर करायला. हे आहे लंडनचं हीथ्रो एअरपोर्ट. हीथ्रो एअरपोर्ट हे UKचं बिझिएस्ट एअरपोर्ट आहे आणि डिसेंबर महिना असल्याकारणाने, क्रिसमस असल्याकारणाने इथे लोकांचे ट्रॅव्हल्ससुद्धा खूप असतात. तसंच डिसेंबर असल्यामुळे सगळीकडे आपल्याला क्रिसमसचे डेकोरेशन्स पाहायला मिळतात. हे आहे एअरपोर्टवरील लंडनमधील सगळ्यात कॉस्टलीएस्ट लक्झरी दुकानांपैकी एक हॅरॉड्सचं दुकान. इकडच्या स्कार्फची किंमत, शॉलची किंमत पाहून मी सरळ दुकानातून बाहेरच आले. काही लोकांना एअरपोर्टच्या दुकानांमध्ये शॉपिंग करायला आवडतं, कारण गोष्टी ड्युटी फ्री असतात, म्हणजेच मूळ किमतीवर आपल्याला टॅक्स भरावा लागत नाही. मी एअरपोर्ट शॉपिंगची फार शौकीन नसल्यामुळे मी नुसती विंडो शॉपिंगच केली. बसनी प्रवास करताना कुठल्या फलक क्रमांकावर बस लागते ह्याची मी वाट बघायचे. तसंच आता इथे कुठल्या गेट क्रमांकावर प्लेन लागते ह्याची मी वाट बघत होते. ज्या गेट्सवर मुंबईला जाणारे प्लेन्स लागतात ते थोडंसं लांब आहे, त्यामुळे तिथपर्यंत जायला अशी ट्रेनची सुविधा केलेली आहे. ह्या ट्रेन्सना ट्रान्झिट ट्रेन्स असं म्हणतात आणि बघा तुम्ही मेट्रोसारख्याच असतात. ह्या ट्रेन्समध्ये फार वेळ लागत नाही, अगदी 2-3 मिनिटांनी तुम्हाला उतरायचं असतं. बरं, जिथे हे गेट्स आहेत, जिथे प्लेन लागणार होतं तिथे फार दुकानं नाही आहेत, त्यामुळे या गेट्सवर तुम्हाला विशेष गर्दी दिसणार नाही, कारण लोक जिथे दुकानं आहेत तिथे फार वेळ घालवतात आणि मग अगदी प्लेन बोर्ड करण्याच्या म्हणजे प्लेनमध्ये शिरण्याच्या अगदी अर्ध्या तासाआधी ट्रेन्स बोर्ड करून इथे बोर्डिंग गेटजवळ ते थांबतात. हे आहे टर्मिनल 5. टर्मिनल 5चे 3 बिल्डिंग्स आहेत, ए, बी आणि सी. आणि ह्या तिन्ही बिल्डिंग्स जी अंडरग्राऊंड ट्रेन जाते, अंडरग्राऊंड ट्रान्झिट ट्रेन जाते, त्यांनी हे कनेक्टेड आहेत. 2012 पर्यंत टर्मिनल 5 हे फक्त ब्रिटिश एअरवेज ह्या प्लेन कंपनीद्वाराच वापरले जात होते, त्यामुळे ह्याला होम ऑफ ब्रिटिश एअरवेज सुद्धा म्हटलं जायचं. पण आता इतर प्लेन कंपनीज सुद्धा ह्या टर्मिनल 5चा वापर करतात. इथे तुम्हाला एअरपोर्टवरच्या हालचाली दिसतच असतील. इथे प्री फ्लाईट इन्स्पेक्शन होत आहे, म्हणजे प्लेन उड्डाण घेण्याआधी सगळं व्यवस्थित आहे ना, काही इश्यूज तर नाही आहेत ना, तुमचं कार्गो म्हणजे तुमचं जे बॅग्स जे तुम्ही देतात, चेक इन करतात, त्या इथे आणल्या जात आहेत. अशा अनेक हालचाली पाहायला मिळतात. काही प्रवाशांची कनेक्टिंग फ्लाईट्स असतात, काही थकलेले असतात, तर त्यांच्यासाठी अशी आरामाची सोय सुद्धा एअरपोर्टवर केलेली आहे. फायनली खूप वेळानंतर प्लेनमध्ये बोर्ड करण्याची वेळ आली.
आणि इथे हे जे आहे ह्याला जेट ब्रिज असं म्हणतात. प्लेन हे टर्मिनलच्या गेटपासून थोड्या अंतरावर लागतं आणि त्या प्लेनमध्ये शिरण्यासाठी टर्मिनलपासून ही अशी ब्रिजची सुविधा केलेली आहे. ह्याला जेट ब्रिज किंवा एअर ब्रिज सुद्धा म्हणतात. ते बघा, तुम्हाला प्लेनचा दरवाजा दिसेल आणि हे आहे ते कनेक्टिंग ब्रिज इकडून प्लेनमध्ये आत शिरण्यासाठी. तसं मला बसचा प्रवास आवडतो, ट्रेनचा प्रवास आवडतो, पण प्लेनचा प्रवास हा मला विशेष आवडतो. मला एक वेगळीच एक्साइटमेंट असते. बसनी, ट्रेननी आपण बहुतेकदा प्रवास करत असतो, पण प्लेनचा प्रवास हा क्वचितच, म्हणजे माझ्यासाठी तरी मी तरी क्वचितच करते. तसंच मला प्लेनमधून जो रात्रीच्या वेळेला जो व्ह्यू दिसतो तो पाहायला मला खूप आवडतं. प्लेननी मी नेहमीच इकॉनॉमीची सीट बुक करते, स्वस्त आणि मस्त. पण ऑफिस तिकीट काढत होतं, त्यामुळे मी त्यांना प्रीमियम इकॉनॉमीची सीटसाठी रिक्वेस्ट केलेली. बिझनेस क्लास हा खूपच महाग असतो, अगदी डबल किंमत असते आणि बिझनेस क्लासची तिकीट ऑफिस नक्कीच देणार नव्हतं. माझा प्रीमियम इकॉनॉमीचा एक्सपिरियन्स चांगला होता. लेगरूम फार मोठा असतो, त्यामुळे तुम्हाला पाय सोडायला छान ऐसपैस जागा मिळते. तुम्हाला मेन्यू दिला जातो, welcome drink दिलं जातं आणि जे खाणं आहे, तुम्हाला जे जेवण असतं ते सुद्धा एकदम छान सुंदर पद्धतीने प्लेट करून तुम्हाला दिलं जातं. मुळात काय तर ते फ्लाईट एक्सपिरियन्स आणि इन फ्लाईट सर्व्हिस त्याचे पैसे असतात. म्हणजे तुमचा जो वेळ प्लेनमध्ये जो जाणार आहे तो जास्तीत जास्त कम्फर्टेबल व्हावा ह्याची काळजी घेतली जाते. मात्र मी मूळची कंजूषच असल्यामुळे प्रीमियम इकॉनॉमीचा जरी एक्सपिरियन्स चांगला आला तरी मी जेव्हा स्वतः तिकीट काढत असेल तरी मी इकॉनॉमीचीच तिकीट काढून थोडेफार पैसे वाचवूनच मी तिकीट काढून प्रवास करेन असं मला वाटतं. बरं, मी आत्ता माझी बडबड थांबवते. भारतात असताना मी जगन्नाथपुरीला सुद्धा जाऊन आले, त्यामुळे पुढचे काही व्हिडिओज हे जगन्नाथपुरीवर असणार आहे. तर मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.